नमस्कार शेतकरी बंधूंनो, मुंबईसह राज्यातील या भागात आजपासून अतिमुसळधार पावसाचा इशारा. कुठे कुठे कोसळणार पाऊस? संपूर्ण जून महिन्यात लपंडाव खेळणाऱ्या पावसाने जुलै महिन्याच्या पहिल्याच दिवशी राज्यात जोरदार पुनरागमन केले. मुंबई महाउपनगरासह राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाच्या सरी बरसल्या. पावसामुळे खरीप हंगामाला वेग आला असून शेतकरी सुखावला आहे. पुढील 48 तासातही राज्यात मुसळधार पाऊस होईल असं हवामान खात्याने सांगितले आहे. आठवड्याभरापूर्वी बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र तयार झाले होते. मात्र आता राज्याच्या किनारपट्टीवर हवेचा कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. त्यामुळे आजपासून राज्यातील पावसाचा जोर हेवी रेन वाढणार आहे, असंच भारतीय हवामान खात्याने सांगितले आहे. मुंबईसह उपनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, गडचिरोली, गोंदिया आणि नागपूर भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव तसेच परभणी जिल्ह्यात देखील पावसाचा जोर वाढणार आहे. दुसरीकडे उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, नंदुरबारसह जळगाव जिल्ह्यात तुफान पावसाची शक्यता आहे. नागरिकांनी काम असेल तरच घराबाहेर पडावे असे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान जुलै महिन्यात राज्यासह संपूर्ण देशभरात सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याचा अंदाज आहे. IMDच्या अलर्टनुसार प्रशांत महासागरातील एल निनो तटस्थ अवस्थेत गेला आहे. त्यामुळे ऑगस्ट सप्टेंबर महिन्याला स्थिती निर्माण होण्याची अंदाज आहे. त्यामुळे जुलै महिन्यात देशभरात सरासरीचा 106% पावसाचा अंदाज आहे.